नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मंडळी, बातमी अशी आहे, आपल्या स्वतःच्या जीवाला हादरून टाकणारी बातमी आहे आजची, जी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या हरामखोराला थोडी दया गिया वाटली नसेल कदाचित. तर बातमीकडे आपण वळूया. पतीने केली पत्नी व मुलाची कुऱ्हाडीने निगळून हत्या. मेहकरची घटना आहे मंडळी. हत्याकांडाने हादरले मेहकर शहर परिसर. मेहकर नाही पण मेहकरच्या आजूबाजू खेडेपाडे हादरले. तर एका इसमाने पत्नी आणि 4 वर्ष वयाच्या कोवळ्या मुलाच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून खून केल्याची अतिशय रक्तरंजित व तितकीच हृदयद्रावक घटना आज सकाळी 2 वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहिती अशी की, मेहकर शहरातील शिक्षक कॉलनी परिसरात राहणारा राहुल हरिभाऊ म्हस्के, वय 33, याने पत्नीच्या चरित्र्यावर संशय घेत आज सकाळी 2 वाजेच्या दरम्यान पत्नी रुपाली राहुल म्हस्के, वय 28, आणि 4 वर्षे वयाचा मुलगा रेहांश राहुल म्हस्के याच्या डोक्यावर कुऱ्हाडीचे अनेक घाव घातले. यात दोघांचाही मृत्यू झाला आहे. आरोपीचे वडील हरिभाऊ गोविंद म्हस्के हे माजी सैनिक असून स्थानिक स्टेट बँकेत सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहेत. ते मुलगा, सून, नातवंड यांच्यासह शिक्षक कॉलनी भागात राहत होते. आज सकाळी 2 वाजता ही रक्तरंजित घटना घडली. 4 वर्षीय चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी अवस्थेत रुपाली म्हस्के यांना नातेवाईकांनी स्थानिक खाजगी रुग्णालयात उपचारार्थ नेले. प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी संभाजीनगरला नेत असताना जालना नजदीक सदर महिलेचा मृत्यू घोषित झाल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी मृतक रुपालीचे वडील भास्कर शंकर वानखेडे, राहणार मोळा, तालुका मेहकर, यांनी या प्रकरणी आरोपीविरुद्ध मेहकर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे, पोलीस निरीक्षक व्यंकटेश आलेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बिराजे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली व पंचनामा केला. आरोपी राहुल हरिभाऊ म्हस्के यांच्याविरुद्ध पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. सदर हृदयद्रावक व रक्तरंजित घटनेचा समाजात हळहळले असून शहरात आज दिवसभर हाच चर्चा विषय होता. मंडळी, या हरामखोराला थोडी तरी लाज अब्रू आहे का? स्वतःच्या पत्नीला आणि मुलाला याने फक्त संशयाबद्दलच काहीतरी डाऊट आला आणि पत्नीला आणि मुलाला जागीच मारून टाकली. रात्रीची घटना आहे. शासनाने याला न्याय असा द्यावा, याला डायरेक्ट फाशीवर चढवावं आणि याचा डायरेक्ट यांचा जसा मृत्यू झाला तसे याच्यापेक्षा बेहतर याचा मृत्यू घोषित करावा. धन्यवाद मंडळी. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा. धन्यवाद.